भाजपचे नेते narayan rane सध्या बोलतायत, आपण थेट जाऊया तिकडे.
ही वेळ त्यांच्यावर काय यावी? शरद पवार देशाचे कृषी मंत्री होते, राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री होते. मग ह्या शेतकऱ्यांचे प्रश्न आजही प्रलंबित का आहेत आणि ते प्रश्न सुटावे यासाठी माननीय मोदी साहेबांनी जे बिल आणलं, विधेयक आणलं, मंजूर केलं, अंमलबजावणी सुरू होते आणि आता हे विरोध करतायत. हे राजकीय आंदोलन आहे. हे जे रस्त्यावर उतरणं आहे राजकीय आहेत. यातून शेतकऱ्यांना, हेच उद्धव ठाकरे प्रचाराच्या वेळेला निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना आम्ही 50,000 रुपये देणार नुकसान भरपाई. काय झालं? 50,000 कुठे गेले? 10,000 तरी द्यावेत ना. त्यामुळे शेतकऱ्यांचं हिताचं कोणतंही काम किंवा शेतकऱ्यांना न्याय द्यायचं कोणतंही काम हे सरकार, आत्ताचं सरकार, 3 पक्षाचं सरकार करू शकत नाही. कारण यांच्या तिजोरीत पैसाच नाही आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर होत नाही आहेत. एसटीचे पगार 2-2 3-3 महिने होत नाही आहेत, तेच BSTचा आहे. आज सरकारची अवस्था डबघाईला आलेली आहे. त्यामुळे त्यांना म्हणा आधी ते सुधारा आणि मग रस्त्यावर या ना. आमचं काय रस्त्यावर यायला ना नाही आहे, या रस्त्यावर या. निदान मातोश्रीतून बाहेर तरी मुख्यमंत्री पडतील, पिंजऱ्याच्या बाहेरून लोक बघतील तरी आमचा मुख्यमंत्री असा आहे. आणि त्याच्यामुळे हे राजकीय आंदोलन आहे, ही राजकीय खेळी आहे. यांनी आतापर्यंत कोणत्याही वर्षभरात शेतकऱ्यांच्या हिताचं एकही काम केलं नाहीये आणि आता त्याला पुळका जो आलाय, बिलाला विरोध करतायत, ते बिल आता वाचलं असेल शरद पवारांनी. यापूर्वी तेच प्रयत्न करत होते. शेतकऱ्यांना त्यांचा माल निर्माण केलेला कुठे विकायची परवानगी या नवीन कायद्याने आहे. त्यांना फायदा होईल तिथे, देशात परदेशात कुठेही. हे चुकीचं आहे का? शेतकऱ्यांचा फायदा होईल तिथे विकायची परवानगी या विधेयकामध्ये आहे. मग विरोध कशाला? का मातोश्रीत जाऊन विकायचं काय सगळं धान्य आणि भाज्या वगैरे? ते दरवाजा बंदच असतो पिंजरा, मग कुठे विकायचं कुठे? आणि मग शेतकऱ्यांचं हित माननीय मोदी साहेबांनी मंजूर केलं आहे, शेतकरी खुश आहेत. फक्त राजकीय दृष्ट्या भाजपच्या विरोधातले लोक एकत्र आले आहेत आणि भाजपचं आता जे यश मिळत आहे ते पावत नाही म्हणून पोटदुखीमुळे आंदोलन आहे.
तुम्ही आता यशाचा उल्लेख केला, सिंधुदुर्गामध्ये भाजपला जे यश मिळाले किंवा राज्यात यश मिळालंय किंवा भाजप असा दावा करते की आम्हाला 6000 पेक्षा जास्त ग्रामपंचायतीमध्ये यश मिळालेलं आहे, आपलं काय म्हणणं आहे? कारण प्रत्येक पक्ष दावा करतोय, शिवसेना दावा करताय, काँग्रेस दावा करताय.
भाजपचा दावा खरा असतो आणि आहे.
भाजप जी माहिती देते ती खरी माहिती असते. आम्हाला त्यासाठी हेराफेरी करायची गरज नाही आहे. भाजप जसं सिंधुदुर्गाचा उल्लेख केला, आम्ही सांगितलं ना, आमची 70 पैकी 55 जागा आल्या, ह्या गावच्या आल्या, तपासून पहा. सगळे पक्ष कायम एकत्र असतात आमच्या विरोधात, कायमचे. आता जरी इथे तरी त्यांची दाणादाण होते.
राणेसाहेब, आज मराठा आरक्षणासंदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयाने अजून एक तारीख दिलेली आहे. एकंदरीत सरकार ज्या पद्धतीने 5
25 तारीख आहे ना,
आता परत 5 फेब्रुवारी,
5 5
5 फेब्रुवारी येईल तारीख.
परत पुढं म्हणजे तारीख तारीख हेच सगळ्या गोष्टी सुरू आहेत.
5 फेब्रुवारी.
तारीख पे तारीख. आता कोर्टाच्या या आदेशावर मी काय बोलू शकतो?
आता निवडणूक निकाल लागलेले आहेत, पण नेहमी सत्ता ज्याच्याकडे असते ते अनेकदा जसं की दोन निर्णय आधीच झाले होते, सरपंच पदाचं आरक्षण असेल आणि त्याबरोबरच इतर गोष्टी. तुम्हाला काय वाटतं, जरी भाजपच्या बऱ्याच जागा आल्या असतील तरी एक सत्ता वापरून बऱ्याच गोष्टी अजून हालचाली सुरू आहेत, स्थानिक आघाड्यांना देखील ताब्यात घेण्याचा प्रयत्न सुरू आहे.
एवढी ताकद नाही आमच्या विरोधकांची. भाजपच्या कुठल्याही गावामध्ये जे आमचे निवडून आलेले आहेत त्यांना कुठलाही उपयोग करून आमचे सदस्य फिरवायची ताकद आमच्या विरोधकांमध्ये नाही आहे आणि तसं केलं तर ते परिणाम गंभीर होतील.
राणेजी, औरंगाबादचा एक सातत्याने विषय येतो की संभाजीनगर की औरंगाबाद. स्थानिक नेते सांगतात की राज्य सरकार निर्णय घेईल आणि औरंगाबादचं नामांतर करेल, तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते आता टिपू जयंती साजरी करत, टिपू सुलतानची जयंती साजरी करत असं दिसतंय.
हा, शिवसेनेचे लोक, उद्धव ठाकरेचा पक्ष. अच्छा अच्छा, नाही म्हणजे आता हे दिवस आले, आता बाळासाहेब, माननीय बाळासाहेब वरून पाहत असतील, अशा पुत्राला काय म्हणत असतील? हा औरंगाबादवरून संभाजीनगर होय माननीय बाळासाहेबांनी डिक्लेअर केलं होतं, जाहीर केलं होतं, आणि पुत्र मुख्यमंत्री असताना त्याची पूर्तता होत नाही. दुर्दैव आहे, दुर्दैव आहे. साहेबांच्या आदेशापेक्षा मुख्यमंत्रीपद मोठं वाटतं. एक तर लाचारी करून पद मिळवलं, तेही पदाचा वापर होत नाही घरात बसून, आणि उलट हे निर्णय जे आहेत संभाजीनगर जाहीर करायचे, त्याच्या उलट टिपू सुलतानची हे साजरी करतायत. ही शिवसेना नाही आहे हो, ही शिवसेना नाही आहे. ही पूर्वी शिवसेना आम्ही होतो ना ती वेगळी आहे आणि ही वेगळी आहे.
मुख्यमंत्री म्हणतात सध्या कार आणि सरकार ती स्वतः चालवत आहेत.
काय
कार आणि सरकार ते स्वतः चालवतात, स्टेअरिंग त्यांच्या हातात आहे. कुठे थांबायचं, कुठे पुढे जायचं, खड्डे कुठे, त्यांना पूर्ण कल्पना आहे.
ते वारंवार असं म्हणत असतात की हे सरकार माझ्या हातात आहे किंवा सगळी ताकद माझ्या हातात आहे. तुम्ही कसं बघता, कारण नेमकं ते कुणाकडे म्हणतायत, भाजपकडे करतायत की अंतर्गत?
मुख्यमंत्री जरी असले तरी मुख्यमंत्री म्हणून सरकारी यंत्रणा हाताळण्याचं ज्ञान, अभ्यास त्यांच्याकडे नाही आहे. ना त्यांना खड्डे माहिती आहे, ना राज्याची तिजोरी माहिती आहे, ना गाडी कशी चालवायची माहिती असेल, पण सरकार चालवण्याचा अभ्यास नाही, अज्ञान आहे. त्यामुळे पुढे सरकार जात नाहीये. आज पगार वगैरे होत नाही, ठप्प झालाय हे सरकार. त्याला कारण उद्धव ठाकरेच आहे. त्यांचा आपल्या मंत्र्यांवर अंकुश नाही. राष्ट्रवादी त्यांच्या बाजूला, दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि शिवसेना पाहूच नका, ते तर कलेक्टर सारखे फिरतायत सगळीकडे कलेक्शनला. एक कलमी कार्यक्रम आहे कलेक्शन.
राणे सर, आपल्याला माहिती की आता विजेचा जो प्रश्न होता कोरोनाच्या काळात, त्यावेळेस सरकारने म्हटलं की आम्ही लोकांना सवलती देऊ, मदत करू, 100 युनिटपर्यंत वीज फ्री देऊ. मात्र काल आदेश काढलाय की आता वीज बिलाची वसुली केलीच पाहिजे, नाहीतर मग वीज पुरवठा खंडित करणार.
अरे यांच्यात काहीच होत नाही. स्वतःच वीज बिल माफ करून बोलले होते, आम्ही बोललो नव्हतो, हेच बोलले होते. आणि आता सांगतात की बिल भरा. काय लोकांनीच निर्णय घ्यायला पाहिजे अशा दुतोटी लोकांचा. कसले रस्त्यावर उतरताय? ही मागणी होती ती पूर्ण करा ना वीज माफीची. हे नाटक आहे, सगळं नाटक आहे. आज त्याच्या शरद पवार आहे म्हणून मी शब्द वापरत नाही, तर शरद पवार सोडून बाकी जे चाललंय हे नौटंकी आहे.
राणेसाहेब, उद्धव ठाकरे परवाला असं म्हणाले की रस्त्यामध्ये खड्डे असले तरी मी 5 वर्ष सरकार पूर्ण करणार. तुमची काय प्रतिक्रिया? तुम्ही याच्यापूर्वी डेडलाईन दिली होती सरकार.
डेडलाईन दिली, आता ते काय सरकार 5 वर्ष नाही, आता कधी पडेल हे काय मी सांगत नाही, पण हे याला 5 वर्ष वगैरे नाही.
नजीकच्या काळात काही शक्यता वाटते?
नाही, मी ते काय सांगणार नाही, मग माझे सगळं हे फेल जातं. हा सगळं, त्यामुळे
म्हणजे राणेसाहेब, म्हणजे
भविष्य.
गुपित न सांगणं योग्य आहे, योग्य वेळी होईल सगळं. पण मी सांगतो, खड्डे बिड्डे या खड्ड्यातून गाडी चालवायची सवय असेल म्हणून राज्यातले खड्डे आज हे सरकार बुजवत नाहीये, याला कारण पैसे नाहीत. एक सांगतो, सिंधुदुर्गाला जिल्हा नियोजनला 142 कोटी मिळायचे, या वर्षी फक्त 42 पाठवले. कसला विकास, कसली कामं, आणि त्याच्यातले 50% कोरोनासाठी, म्हणजे 21 कोटीमध्ये सगळा कारभार करायचा जो 142 कोटी लागतात तिथे. हे यांचं सरकार स्टेअरिंग आहे, काय स्टेअरिंग? हा खरं म्हणजे चुकलं आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पदी यायचं किंवा कुठल्या जरी कंपनी ड्रायव्हर म्हणून जायचं तर चुकून इकडे आलाय.
सर, तुम्ही असं म्हणालात की आता गुप्तपणे सगळं सुरू आहे. पुन्हा एकदा काय महाराष्ट्राला सरप्रायझिंग शॉक बसू शकतो सकाळच्या पद्धती किंवा अशा पद्धतीचा?
तू एकटा आहे मी सांगेन,
राज्य सरकार सागरी मार्गाचा प्लॅन करत आहे आणि काही ठिकाणी नवं नगर सुद्धा वसवणार आहे.
मराठा आरक्षणात
आपण कसं बघताय? कारण कोकणात एक नवीन मार्ग निर्माण होणार.
हे कोकणात काय कोकणात केलं नाही. कोकणाच्या नावावर कोकणी माणूस शिवसेनेला तारलं, कोकणात काही केलं नाही, बोलतात काही नाही. वादळ आलं, वादळात नुकसान झालं, 1 रुपया दिला का यांनी? जाहीर केला नाही, नाही दिला. आणि हे सागरी महामार्ग हे जो चाललाय हे दुकान आहे. कामं कोणाला द्यायची, बदलायची, थांबवायची, हे दुकान चाललं आहे. सागरी मार्ग कोकणासाठी नाही तर यांना आपलं टार्गेट पूर्ण करण्यासाठी आहे.
चिपी विमानतळ पण आता लवकरच चालू होतंय, आपली काय प्रतिक्रिया?
तुम्ही असं बोलताय की चालू होत आहे, कधी चालू होत आहे का? अजून वीज सप्लाय नाही, तिकडे केबल टाकायचे आहेत. राज्य सरकार MSEBला आदेश देत नाही. पाणी नाही आहे, पाण्याची पाईपलाईन टाकायची आहे. आणि तिसरा हायवे ते एअरपोर्ट रस्ता नाही आहे, त्या रस्त्याला 32 कोटी रुपये पाहिजे. ही 3 कामं केल्याशिवाय विमानतळ सुरू होऊ शकत नाही. आणि तुम्हाला इतिहास सांगतो या विमानतळाचा. या विमानतळासाठी मी जागा संपादित करायची चालू केलं तेव्हा पहिलं आंदोलन शिवसेनेने केलं, शेतकऱ्यांची जमीन घेऊ नका आंदोलन केलं. विमानतळाला विरोध करणारे आता आयत्या वेळावर येऊन उद्घाटन करू पाहतायत घाईघाईने, कारण त्यांना माहिती आहे सरकार कुठल्या क्षणी जाईल. रात्री झोपलं तर सकाळी काय होईल माहीत नाही, त्यामुळे झोपत नाही. बस झालं आजच्यासाठी, उद्या पाहू.
तीन मुद्दे तुम्ही सांगितले की जिथं पाणी नाही आहे, हेतुपुरस्सर असं वाटतंय की जाणीवपूर्वक ते टाळायचं काम झालं असं.
अहो, एक दिवसाचे एक ऑर्डर काढली तर तिन्ही डिपार्टमेंट म्हणून होईल. आता PWDने 32 कोटी खर्च करायचे या रोडला, पिंगोळी म्हणजे हायवे पासून ते एअरपोर्ट 32 कोटी रुपये लागतात. आझाद मैदान चालण्यापेक्षा जरा विमानतळाकडे येऊन चाला ना.
राणे साहेब, शेवटचा प्रश्न आहे.
हा,
कोरोनाचा प्रादुर्भाव खूप मोठा होता, राज्य सरकारनं लसीकरण सुरू केलेलं आहे, पण असं दिसतंय की लोक फारशी तिकडे जात नाहीत. राज्य सरकारचं अपयश वाटतं याच्यात?
या सरकारवर विश्वास नाही ते लसीमध्ये का असेल? तर देशामध्ये सर्वात जास्त मृत्यू कोरोनामुळे कुठे झाले? महाराष्ट्रात 50,000 पेक्षा जास्त. उद्धव ठाकरे नंबर 1 एवढे.